कथा प्रवास जीवनाचा. लेखिका वनिता नवनाथ साळुंके वैजापूरकर. प्रवास जीवनाचा. प्रिया ही आई आणि वडिलांच्या लाडात लहानची मोठी झालेली मुलगी होती. दोन भाऊ एक बहीण अशी त्यांची छोटीशी दुनिया होती. आजोबा प्रियाला दररोज शाळेत घेऊन जात असत. शाळा सुटल्यावर आजोबा तिला दररोज खाऊ घेऊन देत असत. प्रियाला शाळेत जायला सुद्धा खूप आवडायचं. ती रोज शाळेत नित्यनियमाने जात होती. शाळेत खूप मैत्रिणी झाल्या होत्या. सविता, वैशाली, लक्ष्मी, कविता, दीपाली व लता आणि आणखीन बऱ्याच मैत्रिणी होत्या. आणि ह्या सर्वात जास्त प्रियाची जवळची मैत्रीण म्हणजे सविता होती. दोघीही अभ्यासात खूप हुशार होत्या आणि या दोघीही घोडके सरांच्या लाडक्या विद्यार्थी म्हणून आमच्या सर्व वर्गाला आम्ही परिचित होतो. शाळेत गेल्यावर त्यांना खेळायला खूप आवडायचं व दिवसभर खूप मज्जाच मज्जा करायचो. सविता ही गावात राहत होती तर प्रिया शेतात वस्तीवर राहणारी होती. शाळेत येण्यासाठी प्रियाला पाऊस, वारा व ऊन सहन करून रानवाटा तुडवत पायी यावं लागत असे. प्रिया ही गावापासून 4 ते 5 किलोमीटर अंतर पार करून ती शाळेत येत असत. पावसाळ्यात तर शाळेत जाण्यासाठी व शाळेतून घरी येताना प्रिया खूप थकून जायची व मज्जाही खूप यायची. पावसात भिजायला तर तिला फार आवडायचे. ज्याप्रमाणे दिवस उगवायचा त्याचप्रमाणे दिवस मावळायचा. अशा प्रकारे दिवसामागून दिवस जातच होते. कळत न कळत प्रिया मोठी होऊ लागली. बघता बघता ती दहावीमध्ये गेली व बोर्डाचे पेपर देऊन झाले व परीक्षेचा निकाल लागला. बोर्डाच्या पेपरमध्ये तिला 76.30% मार्क मिळाले. प्रियाला लहानपणापासूनच शिक्षणाची खूप आवड होती, पण तिला पुढे शिक्षण घेता आले नाही. शाळा सोडून 1 वर्ष झाले होते व नंतर तिच्यासाठी लग्नासाठी स्थळे येऊ लागले. एक स्थळ जवळच्याच नातेसंबंधातील आले. आत्याचा मुलगा बघायला आला. त्याचंही शिक्षण झालेलं होतं व तोही हुशार होता. प्रियाला आत्याचा मुलगा व त्याला प्रिया पसंत असल्याने दोन्हीकडून होकार मिळताच लग्नाची तारीख ठरली. पण मुहूर्त 5 महिन्यांनी निघाला. खूप वेळ असल्याने काही दिवसानंतर दोघांमध्ये फोनवर बोलणे होऊ लागले. त्यात ते एकमेकांच्या प्रेमात पडले. अगदीच आपले अरेंज मॅरेज आहे असे त्यांना वाटलंच नाही. प्रिया इतर मुलींप्रमाणे आपल्या लग्नाबद्दल अतिशय उत्साहित होती. आत्याच्या मुलाबरोबर प्रेमानं बोलणं, फिरायला जाणं, हसणं व खिदळणं या कल्पनांनी प्रिया रोमांचित होत होती. नवऱ्याच्या प्रेमाच्या स्पर्शाची व त्याच्या सहवासाची कल्पनाच तिच्या मनात आनंदाचे तरंग निर्माण करत होते. आणि शेवटी तो दिवस उजाडला ज्या दिवसाची स्वप्ने प्रियाने मनात विणली होती. 22 तारखेला रात्री हळद व 23 तारखेला संध्याकाळी लग्न मुहूर्तावर 6:15 लग्न सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
रात्रीचा कार्यक्रम असल्याने मंडपाला पाहुण्यांमुळे शोभा वाढली होती. लग्न मंगलाष्टके झाले. पाहुणे जेवण करून घरी निघाले. बाकीचे सर्व विधी पार पडले व नवरी सासरी निघण्याची वेळ झाली. तिचं मन गहिवरून आलं. आईलाही हुंदका फुटला व दोघीही एकमेकींना घट्ट मिठी मारून रडू लागल्या व दोघींच्या हे डोळ्यामधून गंगा व यमुना वाहून आठवणींच्या महासागराला जाऊन मिळाल्या. बापाचं काळीज पण रडत होतं, पण आपले अश्रू मुलीने बघितले तर ती खूप तुटेल व रडेल या भीतीने बाबा अश्रू दिसून देत नव्हता. परंतु रात्री अंथरुणावरती किंवा निवांत अशा एका ठिकाणी जाऊन खूप खूप रडला असेल माझा बाबा. परंतु हे कोणालाही माहीत नसेल. बापाचं आणि मुलीचं असं प्रेमाचं नातं असतं, त्या नात्याचं शब्दांमध्येही वर्णन करू शकत नाही आपण. काही पाहुणे घरी गेले, काही थांबले होते. रात्रीचे 3 वाजले. नवरदेव व नवरी घरी जाण्यासाठी तयार झाले आणि थोड्याच वेळात घरीसुद्धा पोहोचले. सासरच्या मंडळींनी जाऊबाऊ, ननंद व सासूबाई सगळ्यांनीच मोठ्या उत्साहाने स्वागत केले. हे सगळं होता बघता बघता पहाटेचे 4:30 वाजले. सगळे थकले असल्याने लगेच झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी सत्यनारायण पूजेचा कार्यक्रम पार पडला आणि पूर्ण दिवस कसा गेला कळलंच नाही. पाहुण्यांची वर्दळ असल्याने रोहितला बघायला देखील तिला वेळ मिळाला नाही. रात्री झोपायला 11 वाजले आणि सकाळी प्रियाला 5 वाजता उठण्यासाठी सासूबाईंनी आवाज दिला. प्रिया, ए प्रिया, अगं तांबडं फुटलं, उठ लवकर उठ. प्रिया उठली व सासूबाईंसमोर काम करू लागली. रोहितने लग्नानंतर 15 दिवस सुट्टी घेतली होती, पण ते 15 दिवस बघता बघता भुर्रकन निघून गेले. प्रियाच्या मनात एकच खंत होती, मी रोहितला मन भरून पाहिलं सुद्धा नाही व त्याच्या सहवासात राहता सुद्धा आलं नाही. आणि आता त्याची जाण्याची वेळ झाली होती. आज रोहित निघून जाणार होता. गाडीला फक्त 2 तास शिल्लक होते. प्रियाची अवस्था फार वाईट झाली होती. तिचे डोळे रोहितला सांगत होते, तू जाऊ नकोस. पण त्याच्या रोहितचाही इलाज नव्हता. तो निघायची तयारी करत होता. प्रिया गंगा आणि यमुनेला थांबू शकत नाही आणि तिचे डोळे पुन्हा भरून आले. रोहितचं मन देखील व्याकुळ झालं होतं. त्यालाही प्रियाला सोडून जायला बरं वाटत नव्हतं. त्याला खूप कठीण झालं होतं, पण काय करणार, जबाबदारी होती. त्यात आईचा स्पष्ट विरोध, बाळा लग्नाला अजून कित्येक दिवस झालेत, आत्ताच बायकोला घेऊन गेलास तर शेजारी पाजारी व समाजातील लोक काय म्हणतील.
या ठिकाणी प्रियाच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न महासारखा पडलेला होता, तो म्हणजे समाज म्हणजे काय? या समाजाला घाबरून आपण आपले जीवन जगत असतो. आपल्या सासूबाई समाजाला खूप भीतात, त्यामुळे तर त्यांनी मला रोहितबरोबर जाण्यासाठी नकार दिला, कारण तुमच्या दोघांचं लग्न आत्ताच झालं आहे, समाज नावे ठेवेल या भीतीने प्रियाच्या मनामध्ये आले. समाज म्हणजे नक्की काय? प्रियाच्या मनामध्ये हा प्रश्न आला की समाज म्हणजे काय? आपण पण जेव्हा समाजातील कोणत्या एखाद्या व्यक्तीचे लग्न झाले असेल तर त्यावेळी सुद्धा त्याची बायको लगेच तो घेऊन गेला तर त्या व्यक्तीला पण आपण नावे ठेवतोच ना. तर मग समाजाने नावे ठेवले म्हणून त्यात काय चुकलं? समाज म्हणजे काय? हेच की आपण ज्या नजरेने समाजाकडे पाहतो त्या नजरेने समाजसुद्धा आपल्याकडे पाहणार आहे. यालाच तर समाज म्हणतात. ही फक्त प्रियाचीच समाजाविषयीची व्याख्या होती. प्रत्येकाची व्याख्या निरनिराळी असू शकते. हे सर्व प्रियाच्या मनामध्ये पडलेल्या प्रश्नांचं व घुसमटीचं उत्तर होय. लग्न आत्ताच झाले नाही तर लगेच बायकोला घेऊन पसार झाला. आई वडिलांचा विचार सुद्धा केला नाही. काही दिवस थांब, मग घेऊन जा प्रियाला, अशी सासूबाई रोहितला सांगत होती. प्रिया मात्र त्याच्याकडे बघत तशीच उभी होती. रोहित म्हणाला, 2-3 महिन्यांची गोष्ट आहे, पुढच्या वेळी आलो की तुला नक्कीच सोबत घेऊन जाईल. तेवढ्यात वंदना ताईंचा आवाज आला, रोहित चल लवकर, गाडीची वेळ झाली आहे. रोहित बाहेर आला व पुढील प्रवासासाठी गेला सुद्धा. घरात एवढे लोक असूनही प्रियाला एकटी असल्यासारखेच वाटत होते. घरात फक्त प्रिया, सासूबाई, सासरे, नणंद व दीर या 5 व्यक्ती होत्या. संध्याकाळी जेवणाची तयारी झाली. सगळ्यांना जेवायला घालून तिने घर आवरून घेतलं. रात्रीचे 10 वाजता ती निवांत झाली. अशा प्रकारे दिवसामागून दिवस जात होते. कळत न कळत 3-4 महिन्यांचा कालावधी सुद्धा गेला आणि रोहित घरी परतला. रोहितला बघून तिला खूप आनंद झाला होता. थोड्याच दिवसांनी ते दोघेही शहरामध्ये सुद्धा गेले व पुढे त्यांना बऱ्याच वर्षांनी एक मुलगी झाली व तिचं नाव अनु असं ठेवण्यात आलं. आणि पुढे आणखीन काही वर्षांनी 2 मुलींचा जन्म झाला. लग्नाला आता बरीच वर्ष झाली होती. दोघेही आता 3 मुलींचे आई बाप झाले होते. एक दिवस रोहित ऑफिसवरून आला. प्रियाने हातात पाण्याचा ग्लास देत म्हणाली, चहा करते. तेव्हा रोहित म्हणाला, नको, आज चहा नको, कॉफी घेऊ. आणि तो फ्रेश होण्यासाठी बाथरूमकडे वळला व टॉवेलला हात पुसून त्याने विचारले, अनु कधी येणार आहे? प्रिया म्हणाली, क्लासवरून ती आज नाही येणार, क्लासवरूनच मैत्रिणीकडे जाणार आहे, तिच्या मैत्रिणीचा आज वाढदिवस आहे.
ईश्वरीच्या घराजवळच आहे. ती फोन करून म्हणाली की ईश्वरीकडेच आज थांबणार आहे. सकाळीच येईल व ईश्वरी सोडणार आहे तिला, असं म्हणून प्रियाने खोचलेला पदर मोकळा केला. सकाळपासून बांधलेले केस सोडले आणि ती आरशात बघून केस विंचरू लागली. चेहऱ्यावरून हात फिरवला. काही ठिकाणी सुरकुत्या दिसत होत्या. प्रिया जुन्या आठवणींमध्ये हरवली. तोच पाण्याचा थेंब पाठीवर पडला तशी ती भानावर आली. अजूनही तशीच दिसते, टवटवीत अंबोलीच्या फुलासारखी, असे म्हणत रोहितचे ओठ तिच्या पाठीवर टेकले. तशी ती म्हणाली, तुमचं आपलं काहीतरीच असतं. आता पण तरुणच समजता तुम्ही स्वतःला, असं प्रिया रोहितला म्हणाली. तिनं आंबाडा बांधला. राहू दे ग, असेच छान दिसतात केस तुझे. अनु ही घरी नाही आणि तनू आणि छोटी मामाकडे गेल्यात. फक्त आपण दोघच राजा राणी. त्यानं तिचा हात घट्ट पकडला. काय करताय, सोडा, आता स्वयंपाक करायचा आहे. जेवायचं नाही का? ती लाजतच म्हणाली. हो, जाऊ दे, बाहेरून मागवू जेवण आपण, प्रिया म्हणाली. नाही, नको, मी घरीच करते स्वयंपाक. त्याने तिच्या केसांचा दरवळ शोषात भरून घेतला. तशी ती धुंदीत सांज सरली. जेवण झाले आणि किचनमधला आवरून ती बेडरूममध्ये आली. रोहित दिवसभराचा थकवा, टेन्शन, धावपळ, जबाबदाऱ्या पूर्ण करून थकून झोपी गेला होता. तिनं लाईट बंद केली आणि रोहितच्या शेजारी जाऊन अंगावर पांघरून घेऊन आडवी पडली. बाहेरून खिडकीमधून चंद्राचा आत येणारा प्रकाश, टिमटिमणाऱ्या चांदण्या आणि इतक्यात मोबाईल वाजला. तिनं मोबाईलवरचा मेसेज बघितला. ईश्वरीचा मेसेज होता. अनु जेवण करून झोपली आहे हे तिने ते सांगितलं आणि गुड नाईट म्हणून तिनं फोन बंद केला. प्रिया रात्री विचार करतच झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर दररोजची कामे प्रिया करू लागले, परंतु त्याच दिवशी त्यांच्या लग्नाचा 15वा वाढदिवस होता. मग दोघेही जण त्या दिवशी मस्त फिरायला गेले होते. हातात हातात घेऊन मस्त हवेत बसले होते. खरं तर ती त्या दिवसाची संध्याकाळ नव्हती, तर त्यांच्या आयुष्यातील एक सुंदर संध्याकाळ होती. कारण आयुष्यभर त्या दोघांनी एकत्र प्रवास केला होता. म्हणजे अगदी 15 वर्षापासूनचा उलगडीत गेलेला प्रवास. कितीतरी आठवणी होत्या. ज्याप्रमाणे समुद्रामध्ये भरती आणि ओहोटी येते, त्याचप्रमाणे कितीतरी सुख आणि दुःखे त्यांच्या आयुष्यात आली आणि गेली. कधी जोराचा पाऊस झाला तर कधी विजेचा प्रचंड कडकडाटही झाला, पण तरीही समुद्राने किनाऱ्याची साथ सोडली नाही. तशीच त्या दोघांनीही एकमेकांची साथ कधीच सोडली नव्हती. लटका राग तिच्याही स्वभावात होता आणि थोडासा खडूसपणा त्याच्याकडेही होता. खरं तर त्या दोघांमध्ये साम्य असं काही नव्हतं. हा साम्य एकच होतं, दोघांचंही एकमेकांवर नितांत प्रेम होतं आणि दोघांचेही विचार एकसारखेच होते. खरं तर प्रेम म्हणजे काय असावं, काय नसावं काय असावं काय नसावं असं काही नसतंच. मुळीच प्रेम हे फक्त प्रेमच असतं. एखाद्याचं मनापासून आपल्याला आवडणं, त्याच्यासोबत असणं, त्याच्यासोबत बोलणं, त्याचं हसणं, त्याचा आनंद आणि त्याचं दुःख व त्याची फॅमिली आणि त्याचं सगळं काही आपलंसं वाटणं. त्याच्याशी बोलल्यावर सगळे प्रॉब्लेम निघून जातात. हेच असावं का प्रेम? आयुष्याच्या त्या संध्याकाळी त्यांना तितकीच भेटण्याची ओढ होती, तितकीच बोलण्याची, शेअर करण्याची ओढ होती, ती तशीच टिकून होती. आयुष्यात चढ उतार आलाच नाही असं कधी झालंच नाही. प्रश्न आले की उत्तरही आलेच. काही प्रश्नांची उत्तरे तर जशीच्या तशीच राहिली, अगदी कोऱ्या कागदाप्रमाणे. पण तरीही ते दोघे आपल्या आयुष्यामध्ये पास झाले होते. पण जसे जसे आपण मोठे होतो तसे तसा अनुभव येत जातात. खूप गोष्टी होऊन गेल्या, पण तरीही काही गोष्टी जशाच्या तशाच राहिल्या. मी तुला आवडते असं तुम्ही मला, तसे तुम्हीही मला आवडता हे तितकेच खरे. आणि तू जितका माझा अल्लडपणा, लहान मुलासारखं हसणं, खिदळणं, चिडवणं व तुला त्रास देणं कुठल्याही गोष्टी मनामध्ये न ठेवता सोडून देतोस, अगदी नव्याने मला स्वीकारतोस, समजून घेतो, जवळ घेतो आणि जीव लावतो, हे मला खूप जास्त आवडतं. माहीत नाही कोण आधी जाईल, माहीत नाही पुढचा जन्म आहे की नाही, माहीत नाही आपलं काय होईल, पण जे आहे ते आत्ताच आहे. या जगामध्ये आहे, या क्षणामध्ये आहे व तू माझ्या सोबत आहे. आपण एकत्र जगतो, एकत्र अनुभवतोय आणि खूप खूप आनंदाचे क्षण आनंदाने जगत आहोत. आणि मला भरभरून अजून खूप जगायचं आहे. एवढं वर्ष सोबत राहूनसुद्धा माझं मन भरलंच नाही आणि भरणारही नाही. पुढच्या 7 जन्मात तुझा आणि माझा जो जन्म असेल त्या जन्मात फक्त तू असावं. ज्याप्रमाणे बिस्किट हे चहासोबत खातात त्याचप्रमाणे तू बिस्कुट व्हावे व मी चहा व्हावे. पण आपलं प्रेम हे कोणत्याही जन्मामध्ये चहामध्ये बुडून बिस्किट खावे याप्रमाणे असावे, ही 7 जन्माची इच्छा.